माझ्या एका मताने मोदीजींनी अनेक एम्स उघडल्या, स्वस्त दरात औषधे आणि मोफत उपचार दिले. आता माझ्या मताने 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत उपचार मिळणार आहेत. ही आहे मोदींची गॅरंटी आणि माझी गॅरंटी.
कमळाचे बटण दाबा, भाजपाला विजयी करा.
प्रतिनिधी सागर मोर, वणीगड. राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई, 10 लाखांचा मुद्देमाल जप्त. लोकसभा निवडणूक 2024 आदर्श आचारसंहिता काळात मद्याची तस्करी करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाची कारवाई. लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात सुरू असलेल्या रात्रीच्या गस्ती दरम्यान निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाचे पथकाला मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार शशिकांत गर्जे, अधीक्षक नाशिक, अ. सु. तांबारे, उपअधीक्षक नाशिक यांचे मार्गदर्शनाखाली कळवण विभाग दिनांक 2 मे रोजी रात्री 11 वाजेच्या दरम्यान पिंपळगाव वणी रोड, पिंपळगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे वाहन तपासणी सापळा रचून संशयित वाहन क्रमांक MH 15 GV 8622 ची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये भाताच्या भुश्याच्या गोण्यांखाली देशी दारू टँगो पंच 180 मिलीच्या एकूण 1440 बाटल्या, 30 बॉक्स, इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्की 180 मिलीच्या 720 बाटल्या, 15 बॉक्स व DSP whisky 180 मिलीच्या 720 बाटल्या, 15 बॉक्स असे एकूण 60 बॉक्स असा रुपये 3,16,800 रुपयांचा मद्यसाठा व चार चाकी वाहन असा एकूण रुपये 10,16,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर कारवाईवेळी क्रमांक 1, किरण देविदास पवार, वय वर्षे 30, राहणार खेडगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. क्रमांक 2, शैनवाज सकीर खान, वय 23 वर्षे, बिस्मिल्ला बेकरी, उत्तम रोड, बस स्टॉप जवळ, उत्तम भायंदर वेस्ट, मीरा भायंदर, जिल्हा ठाणे. क्रमांक 3, रवींद्र संजय भवर, वय वर्षे 30, मुक्काम शाहूनगर, कसबे वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. क्रमांक 4, गोकुळ देवीदास डंबाळे, वय 26 वर्षे, मुक्काम पुणे गाव, पोस्ट पांडाणे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. क्रमांक 5, विशाल संपत बागुल, वय 19 वर्षे, मुक्काम निंबरपाडा, पोस्ट उंबरठाण, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक व क्रमांक 6, सागर रवींद्र महाले, वय 21 वर्षे, मुक्काम निंबरपाडा, पोस्ट उंबरठाण, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक या सहा इसमांचे विरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमचे कलम 65A, E, 80, 81, 83 व 90 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कारवाई निरीक्षक चंद्रकांत ह. पाटील, दुय्यम निरीक्षक MD. Konde, Ram Damre, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्री S. K. Shinde, जवान सर्वश्री दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड यांनी यशस्वीरित्या पार पाडली. सदरील गुन्ह्याचा तपास निरीक्षक चंद्रकांत ह. पाटील हे करीत आहेत.